आणि आज आहे तीन ऑक्टोंबर आणि आज घटस्थापना आहे. चापगाव गावातील दुर्गामाता दौडला आजपासून सुरुवात होते. आणि आत्ता वाजलेले आहेत स- सकाळचे पावणे सहा. आणि माझं रांगोळी वगैरे सगळं घालून झालं आहे, बघू शकता. आता सगळी बसस्टँडकडे महाराजा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर पूजेसाठी सर्व मुलं जात आहेत.
दुर्गामाताच्या गेट जवळ ना कुंडल.
मग
नाच करणं का नाच करणं त्याच्या मागे
आज काय केस दाखवलेला बाबा.
ते यांना त्या
गेले.
ते तसंच करता ते.
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, भारत माता की, हिंदू धर्म की, हर हर.
छत्रपती
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
हिंदुस्थानचे नाव घेता पाकिस्तान पळाला. हिंदुस्थानचे नाव घेता पाकिस्तान पळाला. पळाला पळाला, टोप्या टाकून पळाला. पळाला पळाला, टोप्या टाकून पळाला. पळाला पळाला, टोप्या टाकून.
थांबल्याला असं थांबा, आपण थांबा, मागे व्हा. प्रभूच्या मागे व्हा. त्या मागे व्हा.
बोला जय जय हनुमान.
तो नाही
काय?
तो लाईन.
मन रहेगा ना.
महाराज की जय.
धर्मवीर छत्रपती श्री
संभाजी महाराज की जय.
भारत माता की.
धर्म की जय. जिजाऊ माता की जय. चांगलं महादेव.
आणि सूचना, प्रसादची व्यवस्था पप्पू अंबाजी इथे समोर केली आहे. होय, बोला. प्रसादची व्यवस्था पप्पू अंबाजी येथे केलेल्या आहे. सगळ्यांनी घटनाचं कोणी जाऊ नये. आणि उद्याची सांगता छत्रपती शिवाजी स्मारक ते शिवली याची सगळ्यांनी नोंद घ्या. आणि आजच्या सारखं नको, मुलांची कॉलेज आहेत, शाळा आहेत.